नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतीच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची महत्त्वाची बातमी आहे समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 4% वाढही होणार आहे. 31 जानेवारीला महागाई भत्ता 50 टक्क्यांवर पोहोचल्याची पुष्टी होईल. वर्ष 2024मध्ये प्रथमच महागाई भत्त्यात ही वाढ होणार आहे. मात्र या घोषणेसाठी सरकारला मार्चपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. महागाईची आकडेवारी आल्यानंतर भत्त्यात किती वाढ करावी हे कळेल. आत्तापर्यंतच्या आकडेवारीवरून महागाई भत्त्यात 4 टक्क्यांची वाढ होऊन तो 50 टक्क्यांपर्यंत पोहोचेल हे स्पष्ट झाले आहे. परंतु शासनाच्या मान्यतेनंतरच कर्मचाऱ्यांसाठी त्याची अंमलबजावणी केली जाते. साधारणतः 2 महिन्याच्या कालावधीनंतरच सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्यास मान्यता देते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची आकडेवारी AICPI निर्देशांकातील आकडेवारीवर आधारित आहे. हा दिवस वर्षातून दोन वेळा सहामाही तत्वावर साजरा केला जातो. पहिला जानेवारी ते जून, दुसरा जुलै ते डिसेंबर. जानेवारी ते जून या कालावधीमध्ये जुलैपासून महागाई भत्त्यात किती वाढ होईल हे आकडे ठरवतात. त्याचबरोबर जुलै ते डिसेंबरपर्यंतची आकडेवारी जानेवारीमध्ये महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवत असते. आतापर्यंत नोव्हेंबरच्या AICPI निर्देशांकाचे आकडे आले आहेत. निर्देशांक 0.7 अंकांनी वधारला आणि 139.1 अंकावर होता. DA कॅल्क्युलेटरनुसार निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्ता 49.68 टक्क्यांवर पोहोचलेला आहे. दशांशानंतरचा अंक 0.50 पेक्षा जास्त जास्त असल्याने तो 50% मानला जाईल. अशा तऱ्हेने 4 टक्क्यांची वाढ ही दिसून येत आहे. डिसेंबरच्या निर्देशांकानंतरच हा DA निश्चित केला जाईल. नोव्हेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता 50% असेल, परंतु डिसेंबरचा आकडा अद्याप आलेला नसल्यामुळे निर्देशांकामध्ये एक अंकाची वाढ झाली तरी महागाई भत्ता 50.40 टक्क्यांवर पोहोचेल. अशा परिस्थितीमध्ये महागाई भत्ता 50% असेल. निर्देशांकामध्ये दोन अंकाची वाढ झाली तरीही DA 50.49 टक्क्यांवर पोहोचेल, तरीही तो दशांश तत्वावर 50%च असेल. त्यामुळे महागाई भत्त्यात यंदा केवळ 4% वाढ होणार हे मात्र निश्चित झाले आहे. परंतु अंतिम आकड्यासाठी डिसेंबरच्या आकड्याची वाट पाहावीच लागणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024 पासून 50% महागाई भत्ता मिळणार आहे, परंतु त्यानंतर महागाई भत्ता शून्यावर आणला जाणार आहे. यानंतर महागाई भत्त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये 50% DA जोडला जाणार आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयाचा 50% रक्कम ही जोडली जाणार आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.